एका वर्षाआधी बाप्पा निरोप देऊन गेला होता आणि पाहता पाहता एक वर्ष संपलं सुद्धा आणि ganpati bappa आले सुद्धा. तर नमस्कार मंडळी, तुम्हाला सुद्धा उत्सुकता असेलच आणि तेवढाच उत्साह जरूर असेल की बाप्पा येणार आणि बाप्पासाठी काय करू आणि काय नको. डेकोरेशनपासून तर सजावट, कुठून नाही तर नैवेद्याच्या थालीच असोत किंवा वेगवेगळे मोदकांचे प्रकार. आपण सर्व कसं असं अगदी हर्ष उल्हासाने करतो. पण कधी-कधी काय अडचण येते बघा, तुम्ही जर वर्किंग वुमन असाल किंवा तुम्हाला रोज मोदक करायला जमत नसेल, तर अशा वेळेस मग आजची रेसिपी फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. हे मोदक असे आहेत जे आपण एकदा बनवले की 10 दिवस आरामात चालतात, अजिबातही खराब होत नाहीत आणि फ्रीजमध्ये 1 महिना हे आरामात टिकतात. आजचे मोदक पाहताच खावेसे वाटतील, अगदी खुसखुशीत झालेले आहेत आणि आतमधलं जे सारण आहे ते अगदी आपण पूर्ण लक्षपूर्वक बनवलंय की त्याच्यामध्ये अजिबातही मॉइश्चर राहणार नाही, जेणेकरून मोदक खराब व्हायचा चान्सच नाही. तर चला बघूयात. तर इकडे पहा, आता 2 प्रकारे तुम्ही हे सारण बनवू शकता. पहिला प्रकार म्हणजे ओल्या नारळाचा चव तयार करून तुम्ही हे सारण बनवू शकता. पण जेव्हा ओलं नारळ वापराल ना, त्यावेळेस मग त्याचं जे सारण आहे ते अगदी आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यावं लागेल, कारण त्याच्यामध्ये काही केलं तरी मॉइश्चर राहतच. आणि आपल्याला हे आजचे मोदक असे बनवायचे आहेत जे 10 दिवस आरामात टिकले पाहिजेत, कारण रोज रोज मोदक करायला जमत नाही. कारण बरेच जण ऑफिसमध्ये जातात किंवा मग काही बिझनेस असते किंवा मग घरचे काही धकाधकीचे कामं, तर त्यासाठी ही मोदकची रेसिपी आहे. तर इकडे बघू शकता. मग तुमच्याकडे जर तुम्हाला ओल्या नारळाचा चान्स नाही घ्यायचा आहे तर तुम्ही काय करू शकता, डेसिकेटेड जे कोकोनट येतं ना ते वापरू शकता. त्याने काय होईल, मोदक खराब व्हायचा चान्सच नाही. आता मोदक आहे म्हणून तूप जाणारच. एक चमचा भरून मस्त मी तूप घातलं याच्यामध्ये आणि एक कटोरा भरून डेसिकेटेड कोकोनट घातलं. आता हे आपल्याला थोडंसं भाजून घ्यावं लागेल, जेणेकरून याच्यामध्ये असलं नसलं सगळंच मॉइश्चर निघून गेलं पाहिजे. आता आपण हे छान मंद गॅसवरती भाजून घेत आहे. गणपतीच्या 10 दिवसात 10 प्रकारच्या वेगवेगळ्या थालीच्या रेसिपीजची सिरीज आपल्या चॅनलवरती मी अपलोड करत आहे, तर तुम्ही ते नक्कीच पाहू शकता. आणि मोदकांच्या सुद्धा भरपूर recipe आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही त्या जरूर पाहू शकता. तर इकडे बघू शकता 2-3 मिनटं झालेली आहेत, अगदी मंद गॅसवरती मी हे तुपासोबत भाजून घेतलं. तर आता इथे बघा, आपण हे एका महिन्याच्या उद्देशाने बनवतोय, म्हणजे 10 दिवस तर हे आरामात चाललंच पाहिजे. बाहेर रूम टेम्परेचरवर जरी ठेवलं तरी हे 10 दिवस अजिबात खराब होणार नाहीत. असेच हे मोदक बनवूयात.
त्यासाठी आपण याच्यामध्ये गुळाची पावडर वापरली, जेणेकरून त्याच्यामध्ये जास्त मॉइश्चर नसतं. तुमच्या लक्षात असेल किंवा तुम्ही बघितलं असेल तर गुळाची पावडर ही थोडीशी ड्राय असते. जसा गूळ असतो तसं त्याला ओलावा नसतो, म्हणून आपण आज डेसिकेटेड कोकोनट आणि गुळाची पावडर वापरली, जेणेकरून हे जे सारण आपलं बनतंय ते अगदी परफेक्ट बनेल. तर आता तुम्ही इथे जर ओलं खोबरं घेतलं असेल, ओल्या खोबऱ्याचा चव, तर त्याच्यामध्ये तुम्ही गूळ घालावा. तर जेवढं घेतलंय खोबऱ्याचा चव तेवढाच गूळ घालावा. जसं आपण इथे जेवढं डेसिकेटेड कोकोनट घेतलंय तेवढंच गुळाची पावडर घेतली. समप्रमाणात घ्यायचं असतं, परफेक्ट बनतं. इथे बघू शकता हे सुद्धा आपण 2 मिनिटासाठी व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता गूळ आहे तर थोडंसं मॉइश्चर तर असतंच, म्हणून ते थोडंसं आपल्याला सुकवून घ्यायचं असतं. आता गूळ घातलाय तर इलायचीची पावडर आणि जायफळ हे जायलाच हवी. खूप फ्रेश फ्लेवर येतो. फ्रेश इलायची कुटून घालायची आणि फ्रेश जायफळ असं किसणीवरती किसून घालायचं. आता याच्यामध्ये जर तुम्हाला काही ड्रायफ्रुट्स घालायचे असतील जसे काजू, बदाम, तर तुम्ही ते घालू शकता. थोडंसं ज्यावेळेस आपण ते तुपात भाजून घेतलं ना त्यावेळेस ते सुद्धा थोडं भाजून घ्यायचं. छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करायचं किंवा मग त्याची पावडर करून सुद्धा घालायची. म्हणजे काय होते, जेव्हा आपण मोदक वळू तेव्हा ते आपले मोदक फाटणार नाहीत, म्हणून छोटे पीसेस करायचे काजू बदाम जर तुम्ही याच्यामध्ये घातले तर. आता हे सारण व्यवस्थित परफेक्ट सुकं झालेलं आहे, बघू शकता, मस्तच. तर आता आपण हे साईडला ठेवून देऊयात. आणि हे असं सारण आहे जे एकदा तुम्ही बनवा, म्हणजे तुम्ही मग दोन वेगवेगळ्या प्रकारचे मोदकसुद्धा या सारणापासून बनवू शकता. एखाद्या डब्यात भरून ठेवायचं हे सारण थंड झाल्यानंतर, आणि याचे मग वेळेवरती तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे जसं मैद्यापासून, गव्हाच्या पिठापासून, तांदळाच्या पिठापासून, रव्यापासनं असे वेगवेगळे मोदक तुम्ही याच्यासोबत नक्कीच बनवू शकता, हे सारण जर एकदा बनवून ठेवलं तर. तर चला आता हे साईडला ठेवूयात आणि इथे आपण आता मोदकांच्या पारीसाठी गोळा लावून घेऊयात. तर आता आपण इथे मैदा वापरत आहे. या वाटीने 1.5 वाटी मी मैदा घेणार आहे. आता काही जण म्हणतील की इथे मैद्याऐवजी गव्हाचं पीठ घेतलं तर चालेल का? तर हो, नक्कीच चालेल. पण मैद्याने ना अगदी खुसखुशीत बनतात बघा आणि कुडूम कुडूम मस्त लागतात ते मोदक आणि खराब व्हायचा चान्सच नाहीये. इथे बघू शकता मैदा थोडा चाळून घेत आहे आपण. म्हणजे काय असते, मैद्यामध्ये जर काही असेल तर ते निघून जाईल. हातासरचं आपण याच्यावरती चाळणी ठेवली आणि चाळून घेतलं. तर 1.5 वाटी मैदा घेतला होता, त्यासाठी अर्धी वाटी बारीक रवा घेतोय, जो चिरोटी रवा म्हणून येतो ना, अगदी बारीक असतो बघा 0 नंबरचा, तो घेतलेला आहे. आता तुमच्याकडे जर हा नसेल तर जो रवा आहे तो एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि नंतर तो वापरायचा. अगदी जाड रवा याच्यामध्ये वापरायचा नाही.
म्हणून जाड रवा असेल तर तो मिक्सरला फिरून वापरायचा. थोडंसं मीठ घालून घ्यायचं, चव चांगली येते. आता आपल्याला हे मस्त खुसखुशीत बनवायचे आहेत, तर यासाठी आपण याच्यामध्ये घालतोय तुपाचं मोहन. तर मोहन घालताना लक्ष ठेवायचं, तुपाचं मोहन हे गरम घालावं आणि ते व्यवस्थित घालावं. आपण या चमच्याने 4 ते 5 चमचे याच्यामध्ये मोहन घातलेलं आहे, कारण मोहन जर परफेक्ट नसेल तर मग हे वरची पारी कडक होईल आणि जेव्हा बनवले तेव्हा तर ते छान लागेल, पण दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी ती अगदी कडक होऊन जाईल. म्हणून हे मोहन व्यवस्थित घालावं आणि ते आधी हाताने असं चोळून घ्यायचं, म्हणजे संपूर्ण पिठाला ते लागलं पाहिजे. आता गरम तुपाचं मोहन घातलंय म्हणून थोडंसं गुणगुणं पाण्यानेच हे भिजवायचं. अगदीच गरम पाणी नाही आहे, पण गुणगुणं आहे, म्हणजे कोमट पाणी. कोमट पाण्यानेच याचा हा उंडा आपल्याला लावून घ्यायचा आहे. कारण काय होते, कुठल्याही पिठामध्ये जेव्हा आपण गरम मोहन घालतो आणि त्याच्यावर थंड पाणी घातलं की मग जेव्हा आपण तो पदार्थ तळतो त्याच्यावर मग ते फुगे फुगे असे येतात. ते तसं नव्हतं व्हायला, म्हणून गरम मोहन घातलंय तर गरम पाणीच घालायचं. गरम म्हणजेच गुणगुणं. आता थोडं थोडं पाणी घालून आपण याचा डो लावून घेऊयात. इथे बघा, डो आपल्याला अगदी सक्त नाही लावायचा आहे, थोडासा सैलसर, म्हणजे जसं आपण पोळीसाठी लावतो ना बस तसाच. कारण याच्यामध्ये रवा घातलेला आहे आणि जसा जसा रवा मुरतो तसं तसं ते त्यातलं पाणी किंवा मॉइश्चर ते निघून जातं. म्हणून रवा फुगण्यासाठी सुद्धा थोडंसं पाण्याची गरज असते, म्हणून थोडासा सैलसर लावायचा. बघू शकता, तुम्हाला दिसतंच आहे व्हिडिओमध्ये, अगदीच सैलसर नाही आणि अगदीच घट्टसुद्धा नाही आहे पराठ्यांसारखा. मोदकांची पारी बनवताना काही गोष्टींचं लक्ष द्यावं, जसं की त्याच्यामध्ये मोहन परफेक्ट घालावं, नाहीतर वरची पारी जर कडक झाली तर मोदक खायला चांगला लागणार नाही. सोबतच ते भिजवताना लक्ष ठेवायचं, तिथे पाण्यानेच भिजवा, दुधाने वगैरे भिजवू नका, कारण आपण हे मोदक 10 दिवसासाठी संपूर्ण गणपती उत्सवासाठी ठेवणार आहे. आणि हा उंडा जर तुम्ही अगदी कडक लावला तर मग त्याची पारीसुद्धा अगदी कडक होऊन जाईल, मग मोदक खाताना तो अगदी कडक लागेल बघा, तर तसा नको व्हायला, म्हणून याचा उंडा भिजवताना सांगितलेल्या गोष्टींचं लक्ष द्यावं, व्यवस्थित त्याच्यामध्ये मोहन घालावं, व्यवस्थित उंडा चोळून चोळून घ्यायचा, त्याला 10 मिनिटासाठी रेस्टला ठेवायचं. 10 मिनिटानंतर असं काढलं की त्याला परत चोळायचं, म्हणजे छान असं मसलून घ्यायचं. नंतर त्याच्यातला छोटासा गोळा घेतला, तो सुद्धा हातावरती असा मसलला, म्हणजे काय होते त्याच्यामध्ये ग्लुटन तयार होतं आणि मग ते आपले पारी जे फाटत नाही. आता आपण याची जसं मी दाखवते बोटावरती त्या पद्धतीने हे पारी करून घेऊयात. आता मोदकांची पारी या पद्धतीनेच बनवली जाते आणि घरात जेव्हा मोदक बनतात ना तेव्हा लहान मुलांचं नुसतं चक्रा चालू असतात, झाला का मोदक, झाला का मोदक, कारण बाप्पापेक्षा लहान मुलांनाच मोदकांची खूप घाई असते. माझ्या मुलांचंही तसंच चालू आहे, मोदक बनणार हे माहिती झालं तेव्हापासून झाला का, झाला का असं चालू आहे लहान मुलाचं.
तर इकडे बघा, आता मोदकाला आपण पारीला कळ्या लावून घेत आहे. कळ्या बघा कशा पाळायच्या. असं जे आपलं बोट असतं ना, त्याचे जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते, असं आतमध्ये घ्यायचं थोडीशी पारी आणि मधल्या बोटाने आणि अंगठ्याने ते असं दाबायचं, म्हणजे प्रेस करायचं आणि शेवटपर्यंत करायचं बघा, म्हणजे खालपर्यंत. म्हणजे जेव्हा आपण हा मोदक बंद करू तेव्हा खालपर्यंत त्या कड्या दिसल्या पाहिजेत. संपूर्ण 11 कळ्या बनलेल्या आहेत बघा, मस्त 11 कळ्यांचा मोदक बनलेला आहे. तर आता हे जे सारण आपण तयार केलं होतं बघू शकता, सारणामध्ये अजिबातही मॉइश्चर नाही आहे, ओलावा नाही आहे, अगदी परफेक्ट झालेला आहे. 1-1.5 चमचा किंवा जेव्हा बसेल तेवढं सारण याच्यामध्ये भरायचं, छान भरायचं, कारण भरभरून सारण असलं की मोदक खायला छान लागतो. आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते, एकाच बाजूने फिरवत हा मोदक बंद करायचा. परफेक्ट. बघू शकता काय मस्त कळ्या आलेल्या आहेत, पांढरा शुभ्र मोदक बनलेला आहे मस्त. तरीसुद्धा आपण हा याचा गोळा लावताना दुधाचा वगैरे वापर केलेला नाहीये, तरीसुद्धा बघू शकता मोदक काय मस्त पांढरा झालेला आहे, अगदी शुभ्र मोदक झालेला आहे. आपण याच्यामध्ये मैदा वापरलाय ना म्हणून. जर तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं ना तर थोडासा कलरमध्ये चेंज येतो, पण ते जास्त हेल्दी बनतात त्याच्यापेक्षा, हो ना. तर तुम्हाला जसं वाटेल तसे बनवू शकता. तर आता बघा, ज्यांना बोटावरती पारी करता येत नाही त्यांच्यासाठी सरळ बेलण्याने लाटून घ्यायचं, पण पातळ लाटायचं बघा, अगदी जाड पारी नाही लाटायची, नाहीतर मग वरचं आवरण जाड झालं तो सुद्धा मोदक खायला चांगला लागत नाही. आणि मस्त असे मोदक आपण बनवून तयार केले आहेत, काय सुबक दिसतायत ना, हो ना. सांगितलेल्या सर्व टिप्स जर तुम्ही वापरले ना तर अशाच परफेक्ट सुगरणीसारखे तुम्ही मोदक बनवून तयार कराल, अगदी नवशिके असाल तरीही. तर चला आता हे मोदक तळून घेऊयात. तर तळण्यासाठी मी इथे तेल गरम केलं होतं. आता तुम्हाला जर हे मोदक तुपामध्ये तळायचे असतील तर तुम्ही जरूर तळू शकता, नाहीतर आपले तेलात तळले तरीही चालतील. तेल व्यवस्थित गरम करून घेतलं. आता जेवढे बसतील कढईमध्ये तेवढे हे मोदक सोडून द्यायचे, मस्तच परफेक्ट. आणि कळ्या बघू शकता अजूनही छान आहेत. आता गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम केलेली आहे आणि आता हे छान असे तळून घेऊयात. फिरवत फिरवत आलटून पालटून सतत चालवत हे मोदक तळायचे, नाहीतर एकाकडनं रंग डार्क होतो, एकीकडनं फेंट होतो, तर ते व्यवस्थित दिसत नाही, म्हणून व्यवस्थित तळून घ्या. परफेक्ट. आणि गॅसची फ्लेम अगदीच हाय ठेवू नका, नाहीतर वरचा कलर बदलेल आणि आतमध्ये मोदक कच्चाच राहील. तर परफेक्ट, काय सुबक सुंदर दिसतोय मोदक, वाव. आणि छान असे थंडगार झाले की एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचे, म्हणजे 10 दिवस टेन्शन फ्री. एकदा बनवा आणि 10 दिवस बाप्पांची सेवा आरामात करा. कशी वाटली तुम्हाला आजची आपली मोदकांची रेसिपी? आणि मी भरपूर अशा टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत, छोट्या मोठ्या सर्वच टिप्स मी याच्यामध्ये सांगितल्या आहेत. पण तरीसुद्धा तुम्हाला काही अडचणी आल्या तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा.